नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, नंदिनी सर्वांना सांगत असते, माझ्यावरती विश्वास ठेवा प्लीज, यावेळेस पिहूने रम्याला त्रास होईल असं काहीही केलेलं नाही, रम्याला खोटं पाडलं जाईल असं तिने स्वतःहून काहीही केलेलं नाही आहे. त्यावरती रम्या म्हणते, अगं मग तू तिचे कान भरले असतील माझ्याविरुद्ध, असंही तू गोड गोड वागण्याचं नाटक तिच्यासमोर करतेच की, आणि तुला घरामध्ये मी आणि माझी आई खटकतातच, तूच तिचे कान भरले असतील आणि मुद्दाम तिच्याकडून तू करून घेतलं असेल. त्यावरती नंदिनी म्हणते, अच्छा ठीक आहे, मी हे सगळं केलं असेल. मग तिच्या हातामध्ये असणारं चित्र नंदिनी दाखवते आणि म्हणते, हे काय आहे मग? पिहूने स्वतःच्या हाताने हे चित्र काढलेलं आहे, याचा काय अर्थ होतो? आता वसुआत्या हसू लागते, कारण त्या चित्रामध्ये वसुआत्या कुठेच नसते. नंदिनी म्हणते, या चित्राचा अर्थ काय आहे? लग्नाचा मंडप आहे, त्यामध्ये पार्थ आहेत, मीच नाही आहे आणि माझ्या नावावरती फुली मारलेली आहे, असं सर्व काही ती